जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं A to Z अपडेटमध्ये. तर मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरतीमध्ये जी काही पदभरती होत असते, तर त्या पदभरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की जे रेग्युलर शिक्षक असतात, शिक्षक असेल, पदवीधर शिक्षक असेल, तर त्यांचे सध्या बघा पदभरती होत असते. परंतु जे विशेष शिक्षक येतात, तर विशेष शिक्षकांची मागच्या 15 ते 20 वर्षापासून सध्या पदभरती झालेली नाही. त्याच्यामध्ये विशेष शिक्षकामध्ये कला शिक्षक असेल, क्रीडा शिक्षक असेल, संगणक शिक्षक असेल किंवा मग जे काही कार्यानुभव शिक्षक असेल किंवा संगीत शिक्षक असेल, असे जे वेगवेगळे सध्या विशेष शिक्षक प्रत्येक जे काही माध्यमिक शाळा आहे तर त्याच्यामध्ये पदं सध्या असतात. परंतु त्यांची जी पदभरती आहे तर ती पदभरती मागच्या 2017ची पदभरतीमध्ये देखील वेकेन्सी आली नाही. त्यानंतर 2022च्या पदभरतीमध्ये देखील वेकेन्सी आली नाही. तर आत्ता जी काही 2025ची पदभरती आहे ह्या ठिकाणी होणारी, तर त्याच्यामध्ये वेकेन्सी सध्या बघा येणार असेल तर कशी येईल आणि त्याचे जे काही निकष आहे तर ते निकष नेमके कसे असणार आहे, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जो काही शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयानुसार आपण बघणार आहोत, जेणेकरून जी काही 2025ची पदभरती आहे शिक्षक पदभरती, तर त्याच्यामध्ये जी काही पदं आहे विशेष शिक्षकांची तर ते त्या ठिकाणी येणार आहे. तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जो काही शासन निर्णय आहे 15 मार्च 2024चा जो शालेय शिक्षण विभागाने ह्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे नवीन संच मान्यतेच्या आधारावर, तर ह्या ठिकाणी जे काही स्थानिक स्वराज्य संस्था असेल, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित सर्व जे नवीन शाळा असेल तर त्या शाळामध्ये ह्या ठिकाणी बघा सुरू करणे व वर्ग जोडण्याच्या अनुषंगाने शाळामधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेत सुधारित निकष विहित करण्यासंदर्भात हा शासन निर्णय आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही शासन निर्णय इथं बघा करण्यात आलेले आहे, त्याच्यामध्ये संच मान्यता संदर्भात संपूर्ण जे काही निर्णय आहे तर ते निर्णय इथं देण्यात आले. आता ह्याच्यामध्ये जे रेग्युलर शिक्षक आहे, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, तर त्यांचे देखील इथं निकष देण्यात आले. नेमकं किती पटसंख्या मागे शिक्षकाचं पद सध्या मंजूर होणार, तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओमध्ये आपण जे काही विशेष शिक्षक आहे तर ते विशेष शिक्षकांचं या ठिकाणी बघा मुद्दा क्रमांक 5 मध्ये देण्यात आलं आहे. आता विशेष शिक्षकामध्ये सर्वात प्राधान्याचं जे काही पद असणार आहे तर ते असणार आहे क्रीडा शिक्षकाचं, बरोबर. त्यानंतर 2 नंबरमध्ये कला किंवा संगीत शिक्षकाचं त्या ठिकाणी पद असणार आहे. त्यानंतर 3 नंबरमध्ये कार्यानुभव किंवा ICT हे जे काही शिक्षक आहे तर ह्यांचं पद असणार आहे. आता ह्याच्यामध्ये जे काही शाळेचा प्रकार असेल त्याच्यामध्ये पहिली ते दहावी असेल, आठवी ते दहावी असेल आणि त्याच्यात जे काही विद्यार्थ्यांची संख्या आहे, पटसंख्या आहे, तर त्याच्या आधारावर ही जी पदं आहे तर ही पदं सध्या मंजूर होणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघितलं तर हे जे काही निकष आहे तर हे निकषामध्ये जी काही पटसंख्या आहे तर ती पटसंख्या बघा वाढवण्यात आलेली आहे, जेणेकरून हे जे काही पदं आहे तर ही पदं ह्याच्यामध्ये आपल्याला कमी प्रमाणात पाहायला मिळणार. जर ही संच मान्यता जुन्या पद्धतीने जो काही जुना GR आहे त्याच्यानुसार जर ह्या ठिकाणी ठरवलं असतं तर ह्याच्यात जास्तीत जास्त जी काही पदं आहेत तर ती पदं देखील आपल्याला पाहायला मिळालं असतं. तरी देखील बघा जी नवीन संच मान्यतेनुसार जी पदं आहेत तर ती पदं नेमकी किती ह्या ठिकाणी बघा मंजूर होऊ शकतात, तर त्या अनुषंगाने इथं जी काही डिटेल्समध्ये माहिती देण्यात आली. आता इथे जर आपण सविस्तर जर बघितलं, शाळेचा प्रकार आहे त्याच्यामध्ये पहिली ते दहावीपर्यंत एखादी बघा XYZ शाळा असेल, बरोबर. आता त्याच्यामध्ये विद्यार्थी संख्येवर आधारित जी काही पदं आहे त्याच्यामध्ये क्रीडा पद असेल, कला संगीत पद असेल, कार्यान्वयन पद असेल, तर ही पदं बघा कशा पद्धतीने मंजूर होणार. तर इथं पटसंख्या बघा देण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये सध्या एक उदाहरण जर घेतलं, जर 251 ते 500 पर्यंत जर पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी फक्त एक पद जे आहे तर ते क्रीडाचं फक्त तिथं मंजूर होणार, बरोबर. ह्याच्यामध्ये कला किंवा संगीतचं देखील येणार नाही, कार्यानुभव किंवा ICTचं देखील येणार नाही, कारण इथं फक्त क्रीडाचं पद मंजूर होणार जर का त्या शाळेमध्ये या ठिकाणी 251 ते 500 पर्यंत विद्यार्थी संख्या राहिली तेव्हा. मग ही जी काही पदं आहे कला किंवा संगीत, कार्यानुभव किंवा ICT ही पदं केव्हा मंजूर होणार, तर ती पदं बघा इथं जे काही दुसरा निकष देण्यात आला आहे तर पहिली ते दहावीमध्ये ज्या शाळेमध्ये 501 ते 750 एवढी विद्यार्थी संख्या सध्या आहे, बरोबर, तर त्या ठिकाणी एक जे पद आहे तर ते एक पद सध्या या ठिकाणी क्रीडा शिक्षकाचं त्या ठिकाणी निर्माण होणार. त्यानंतर कला किंवा संगीत शिक्षकाचं देखील एक पद निर्माण होणार. त्यानंतर विशेष शिक्षकामध्ये कार्यानुभव आणि ICTचं देखील इथं एक पद निर्माण होणार. असे एकूण टोटल 3 पदं सध्या त्या शाळेमध्ये जे काही निर्माण होणार आहे किंवा मंजूर होणार आहे तर ते अशा पद्धतीने होणार आहे. त्यानंतर पुढचा जर आपण निकष जर इथं बघितला तर त्याच्यामध्ये बघा 751 ते या ठिकाणी 1000 पर्यंत जर विद्यार्थी संख्या असेल ज्या शाळेमध्ये 1 ते 10वीपर्यंत, तर त्याच्यामध्ये परत बघा इथं जे काही 3 पदं सध्या निर्माण झाली. त्यानंतर परत जे काही पहिला क्रमांक प्राधान्याने क्रीडा शिक्षकाचं असतं तर अशा वेळेला ज्या ठिकाणी 751 ते 1000 दरम्यान सध्या बघा विद्यार्थी संख्या आहे तर तेथे 2 पदं जी असणार आहे तर ती 2 पदं क्रीडा शिक्षकाची निर्माण होणार आहे. त्यानंतर इथं एक पद असेल ते कला संगीत संदर्भात, दुसरं जे पद असेल ते कार्यानुभव ICT संदर्भात, म्हणजे एकूण किती पदं निर्माण होणार तर 4 पदं. मग ह्याच्यामध्ये 2 पदं जी असणार तर ती क्रीडा शिक्षकाची इथं असणार आहे, बरोबर. म्हणजे हे जे 1000 पर्यंत विद्यार्थी संख्येच्या अनुषंगाने, तर अशा पद्धतीने जो काही विद्यार्थी संख्यांचा जो क्रायटेरिया आहे तर तो इथं जसा वाढत जात आहे तशा पद्धतीने पदं जी आहे तर ती निर्माण होत आहे. आता इथं 1000 ते जवळपास 1250 एवढी पटसंख्या असेल तर तिथे 2 शिक्षक क्रीडाचे, 2 शिक्षक कला संगीतचे आणि 1 शिक्षक कार्यानुभवचे असे 5 पद इथं बघा मंजूर होणार. ज्या ठिकाणी 1251 ते 1500 दरम्यान ह्या ठिकाणी विद्यार्थी संख्या आहे तर तिथे 3 पदं क्रीडाचे निर्माण होणार, 2 पदं कला संगीत आणि 1 पद कार्यानुभव, अशा पद्धतीने 6 पदं. मग हे जी पदं असेल तर ही पदं आता लक्षात घ्या, जे काही शाळेचे प्रकार आहे तर ह्याच्यामध्ये पहिली ते दहावीच्या ज्या शाळा आहे, आता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण खाजगी अनुदानित असेल किंवा मग अंशतः अनुदानित असेल किंवा मग जे काही 20% 40% अशा पद्धतीने अनुदान मिळालेल्या ज्या शाळा आहे किंवा मग जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहे ज्या शाळेची कॅपॅसिटी 1 ते 10 संदर्भात या ठिकाणी बघा आहे, तर अशा ठिकाणी ही जी पदं आहे तर ही पदं आपल्याला पाहायला मिळतील. आता दुसरा जो काही प्रकार आहे तर तो प्रकार म्हणजे इथं बघा आठवी ते दहावी. आता ज्या ठिकाणी शाळेचा प्रकार फक्त 8वी ते 10वी अशा पद्धतीने आहे, बरोबर, म्हणजे जिथं 8वी ते 10वी आहे तर त्यांचे निकष इथं देण्यात आले. आता 8वी ते 10वीचा निकष आहे तर तिथं 1 ते ह्या ठिकाणी बघा 151 ते 500 दरम्यान असेल तर एक पद जे आहे तर ते क्रीडा शिक्षकाचं इथं सध्या मंजूर होणार आणि हे जे 2 असेल तर हे सध्या निरंक असणार आहे, बरोबर, कार्यानुभव कला संगीत. त्यानंतर 700 ह्या ठिकाणी जवळपास 750 पर्यंत म्हणजे 501 ते 750 पर्यंत जर त्या ठिकाणी पटसंख्या असेल, विद्यार्थी संख्या असेल तर तिथे प्रत्येकी एक क्रीडा शिक्षक, त्यानंतर एक जो असेल तर तो कला संगीत, त्यानंतर एक पद जे असेल ते कार्यानुभव ICT. त्यानंतर इथे 751 ते 1000 दरम्यान असेल, 8वी ते 10वीचा जर आपण इथं विचार केला तर तिथं 2 पदं क्रीडाचे, एक पद असेल तर कला संगीत, एक पद जे आहे तर ते कार्यानुभव ICT, असे 4 पदं. तर असे ह्या ठिकाणी बघा जी काही पटसंख्येचा जे नवीन निकष आहे तर ते इथं लावण्यात आले. आता मागचं जर आपण बघितलं तर ही पटसंख्येचे निकष जे होते तर ते बघा इथं विद्यार्थ्यांची संख्या कमी होती म्हणून इथं जी पदं होती तर ती पदं आपल्याला जास्तीत जास्त पाहायला मिळत होती. परंतु हा नवीन संच मान्यता GR असल्यामुळे ह्याच्या माध्यमातून जर पुढे ह्या ठिकाणी बघा भरती होणार असेल तर अगदी आपल्याला कमीत कमी जी काही पदं असेल तर ती पदं ह्याच्यामध्ये पाहायला इथं मिळू शकतात. तर सध्या हा जो काही शासन निर्णय आहे तर हा देखील जी काही सध्या ही निकष आहे तर हे जर रद्द झाले तर इथं जास्तीत जास्त जी पदं असेल तर ती पदं नक्कीच बघा इथं भरली जाऊ शकतात. तर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं बघा जे काही पहिली ते दहावीच्या शाळा आहे तर त्या अनुषंगाने देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. जसेच ह्या ठिकाणी जे काही क्रीडा शिक्षक, कला शिक्षक, कार्यानुभव शिक्षक तर अंदाजे जी काही पदं असेल तर ती पदं नेमकी कितीपर्यंत ह्या ठिकाणी येऊ शकते, तसंच ह्या संदर्भात जी काही पात्रता असेल त्या पात्रतेसंदर्भात देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर इथं नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. हे नवीन चॅनल आहे, ह्याला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे, त्याला देखील तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन जे असेल तर त्या व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोचत जाईल. तुमच्या काही कमेंट असतील, कमेंट देखील नक्की करा, त्याच्यावर देखील तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर नवीन चॅनल आहे, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या काही महत्त्वाचे अपडेट आहे तर ह्या चॅनलवर देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.